तुम्ही येणार का आता? आम्ही फोटो काढतो याचा. या ठिकाणी ही देवदास नगरच्या एक मोठी कॉलनी आहे आणि रस्ते कच्चे आहेत आणि गटार बांधली, ती आधी दगडाची होती, ती सगळी आता ओबडधोबड झालेली आहे आणि याच्यात तळ नाही. आणि शिवाय या जो ड्रेनेज आहे त्याच्यामध्ये पाणी चोकअप होतं आणि संपूर्ण घरांमध्ये आणि रस्त्यामध्ये पाणी वाहतं असं या नागरिकांचं म्हणणं आहे. आणि शिवाय आता या भागामध्ये एक सिमेंटची RCC गटार कोणाला तरी दिली ठेकेदाराला, त्या ठेकेदाराने काम करत असताना की तळ केला नाही आणि सळ्या मोकळ्या आहेत आणि त्या सळ्या ते पोरं चोरून नेतात भंगारवाले. आणि त्यामुळे काय होतं माहिती आहे का की तळामध्ये दगडं अडकतात, घाण अडकते आणि चोकअप होतात आणि पाणी घरामध्ये जातं. तुम्हाला काय वाटतं बुवा, हे तुमचं घर आहे, या ठिकाणी ही परिस्थिती बघा बरं, काय याच्यामध्ये?
खालून पाईप गेलेलं आहे, त्यामुळे ते चोकअप होऊन राहिली.
तुम्ही कोणाकडे तक्रार केली अण्णा?
नगरपालिकेचे पाईप टाकतात त्यांना सांगितलं मी.
कोणाला कोणाला?
नगरपालिकेचं आई पाईप टाकतात ना, त्यांना सांगितलं. नगरपालिकेचे जे पाईप टाकतात तेव्हाही सांगितलं म्हणजे आम्ही नंतर करून देऊ म्हणे, पण काही करायला आले नाही ते.
हां हां
पुष्कळ घाण, पूर्ण घाण जाम होते ते.
बरं, नगरसेवक काय, चार नगरसेवक तुमच्याकडे मोठे मोठे महाथीर.
मग ते काय कोणी ऐकणार तेव्हा सांगणार नाही.
कशामुळे आहे? नगरसेवक तुमचं काय ऐकत नाही, काय करणार शकतं?
करू करू, बनवू बनवू असे.
नाही नाही, नगरसेवक तुमचं तुम्हाला का घाबरत नाही असं?
का का घाबरते ते त्यांचा जे अधिकार तेच करतात, ते करतात ते.
नाही, त्यांना असा अधिकार कोणी दिले? आपणच दिलेत ना निवडून.
तिला पण ते करायला तर पाहिजे ते.
चार वेळा जाऊन आले.
ते गटर काढायला
आते देख के गए, हम कितनी बार परेशान हो गए.
आप परेशान हो गए. यहाँ के लोग जो नगर सेवक से पैसा लेके वोट डालते हैं क्या?
अभी वो लोगों को मालूम अभी क्या करते हैं.
हाँ, फिर आपने आमदार सुरेश भोले को बताया क्या?
अभी तो हम गए नहीं, लेकिन ये अभी छोटे
आए थे, वो भी आए थे.
आमदार आए थे?
हाँ.
क्या बोले वो फिर?
देख के चले गए, बोले करेंगे.
करेंगे. कब आए थे अंदाजे?
अभी बीच में जब उधर चालू था ना गटर का बनाना, हाँ, तब आए थे.
म्हणजे या भागामध्ये 2 महिन्यापूर्वी आमदार सुरेश भोळे येऊन गेले, या महिलांनी तक्रारी केल्या आणि तरी पण आमदारांनी काहीच काम केलं नाही असं चित्र दिसतं. म्हणजे आमदारसुद्धा बेजबाबदारपणे या ठिकाणी आमदारकी करतात, हे चुकीचं आहे. आणि मी जळगाव शहरामध्ये पूर्ण अभ्यास केला असं असं वाटतं. इथले स्थानिक नागरिकांचा एक खूप मोठा दोष आहे. मी प्रत्येक ठिकाणी याचा उलगडा करतो की हे इथले मतदार आहेत, नगरसेवकांकडनं आणि आमदारांकडनं मताचे पैसे घेतात आणि म्हणून ते ऐकत नाही. आणि नगरसेवक म्हणतात आमचे अधिकार त्यांना देण्यात गेलेले आहे, त्यामुळे काय करणार, मतदार हँडिकॅप झालेला आहे, असं या तुमचा अनुभव आहे.